नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास कामशेत तालुका मावळगावच्या हद्दीत जुन्या पुणे मुंबई हायवे रोडवर हॉटेल जय मल्हार समोर फिर्यादी यांच्या फिर्यादीवरून इसम नामे राज अनुज राजाराम, वय वर्ष 44, राहणार उत्तर प्रदेश याने त्याच्या ताब्यातील कंटेनर नंबर MH 04 GR 7054 हा मुंबईकडून पुण्याच्या दिशेने जात असताना हयगयीने निष्काळजीपणाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून उतारावरून भरधाव वेगात जात असताना कंट्रोल न झाल्याने रस्त्याच्या मधील डिवायडर ओलांडून विरुद्ध दिशेला येऊन पुण्याच्या दिशेने येणाऱ्या टेम्पो नंबर MH 47 BL 9491 याला समोरील बाजूस धडक देऊन अपघात केला आहे. यामध्ये टेम्पो चालक राजकुमार दिलेदार सिंग, वय वर्ष 39, राहणार उत्तर प्रदेश याच्या डोक्याला व तोंडाला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच अंत झाला. म्हणून कंटेनर चालक राम अनुज राजाराम याच्या विरोधात कामशेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 74/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 106(1), 281, 125 AB, motor वाहन कायदा कलम 184 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राय पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.